बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मनसेच्या शिबिरातून, कारण मनसेच्या शिबिरामध्ये आता मनसे नेते प्रकाश महाजनांना प्रवेशबंदी नाकारण्यात आलेली आहे. Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये सुरू असलेलं गुप्तचिंतन शिबिर सध्या इगतपुरीमध्ये सुरू आहे आणि याच शिबिराला वैभव खेडेकर यांना सुद्धा पक्षानं दूर ठेवलेलं आहे, पक्ष शिबिरापासून दूर ठेवलेला आहे. इगतपुरीतल्या मनसेच्या शिबिराचा आजचा दुसरा दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवरती या दोन नेत्यांना का दूर ठेवलंय असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. कालच मनसेच्या या चिंतन शिबिराला इगतपुरीमध्ये सुरुवात झाली. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये हे शिबिर पार पडतंय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ते मार्गदर्शन करणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता मनसे कशा पद्धतीनं मैदानात उतरेल याची देखील आता तयारी सुरू झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला Shivsena ठाकरे गट युती आणि मनसेच्या युती संदर्भामध्ये सुद्धा आता ते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मत जाणून या शिबिरातून घेत आहेत. आज या मनसेच्या शिबिराचा दुसरा दिवस आहे आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्यासोबत आहे. किरण, मनसेच्या शिबिराचा आजचा दुसरा दिवस आहे आणि महत्त्वाचे दोन नेते मनसेच्या या पक्षामधले, या दोन्ही नेत्यांना दूर ठेवण्यामागचं नेमकं कारण तरी काय?
सिद्धेश, आपल्याला माहिती आहे की कालपासून नाशिकच्या इगतपुरीमध्ये मनसेचं राज्यस्तरीय शिबिर हे चालू झालेलं आहे. काही मोजक्या मनसे नेत्यांना या शिबिरासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कालपासून या शिबिराला सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
पण काही मनसेच्या नेत्यांना या शिबिराला आमंत्रित करण्यात आलेले नाही. त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातले प्रकाश महाजन एक मोठे नेते आहेत मनसेचे, त्याच पद्धतीने कोकणातले वैभव खेडेकर सुद्धा एक मोठे नेते आहेत मनसेचे. असे जे लोक आहेत या लोकांना आमंत्रित करण्यात आलेले नाहीये. पण या सगळ्या संदर्भात अधिकृत माहिती या लोकांना का बरं आमंत्रित करण्यात आलेली नाही त्या संदर्भात काही अधिकृत माहिती मिळू शकलेली नाहीये. पण काही मनसेचे Mumbai तले काही वरिष्ठ नेते आणि राज्यातील वेगवेगळ्या भागातून काही जिल्हाध्यक्ष असतील किंवा वेगवेगळ्या पदांवर काम करणाऱ्या नेत्यांना इथे आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्यासोबत कालपासून Raj Thackeray आगामी महापालिका निवडणुका असेल किंवा Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसोबत युतीच्या ज्या चर्चा चालू आहेत मागच्या काही दिवसांपासून त्या संदर्भात हे Raj Thackeray चर्चा करतायत.
हम्म हम्म हो
पण काही लोकांना या बैठकीसाठी बोलवण्यात आले नाही, त्या संदर्भात मात्र चर्चा राजकीय वर्तुळात एकूणच रंगताना बघायला मिळत आहे.
पण किरण, जर आपण एकंदरीत या सगळ्या शिबिराचा जर आपण जर अभ्यास करायचा झाला तर Raj Thackeray काही आपल्या पदाधिकाऱ्यांना असतील, प्रवक्त्यांना असतील, युती संदर्भामध्ये बोलण्यासाठी त्यांनी थांबवलेलं होतं. त्यांच्या परवानगीशिवाय या सगळ्या मुद्द्यावरती बोलणं त्यांनी त्यांना बोलण्याचा नकार दिलेला होता. मात्र या शिबिरामध्ये या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा आता प्रकाश टाकला जातोय.
खरं तर कालपासून या संपूर्ण शिबिरासंदर्भात अतिशय गुप्तता पाळण्यात आलेली आहे. मीडियाला सुद्धा या संपूर्ण कव्हरेजसाठी जे आहे परमिशन देण्यात आलेली नाही. पण काल औपचारिक गप्पा मारत असताना Raj ठाकरेंनी जे Uddhav ठाकरेंसोबत युतीच्या चर्चा चालू आहेत त्या संदर्भात मात्र भाष्य केलेलं आहे. फक्त जो विजय मेळावा झाला तो मराठीच्या मुद्द्यावरती होता, त्या मेळाव्याचा राजकीय काही संबंध नाही अशा पद्धतीचं विधान काल Raj Thackeray यांनी अनौपचारिक म्हणजे पत्रकारांशी गप्पा मारत असताना अशा पद्धतीचं वक्तव्य हे केलेलं आहे. आणि आज सुद्धा दिवसभर या सगळ्या अनुषंगाने काही बैठका आहेत, आगामी महापालिका निवडणुका आहेत, त्याच पद्धतीने या सगळ्या जे युती संदर्भात Raj Thackeray पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. त्यामुळे या संपूर्ण शिबिरामध्ये काय काय निर्णय होतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता मनसेच्या शिबिरामधून आता आणखी काय काय माहिती समोर येते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.